बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा निर्णय अन्यायकारक असल्याची संतप्त प्रतिक्रिया मंगेश तळवणेकर यांनी दिली आहे.
आता जो अन्यायकारक प्रीपेड मीटरचा जो विषय काढलेला आहे शासनाने, अतिशय चुकीचा विषय आहे. तुम्ही एक बघा, आता आमच्या घरातली लाईट समजा रात्री गेली, मुलांचं शिक्षण असतं, कोणाचे आई वडील म्हातारे त्यांना फॅन पाहिजे, पंखा पाहिजे, हॉस्पिटलमध्ये एखादी सर्जरी जर चालू असली, अशा शासनाचा निधी तुम्हाला माहिती आहे, शासनाचा निधी योग्य वेळेत येत नाही. समजा एखादं ऑपरेशन चालू असताना जर ते त्यांचं कार्ड संपलं, रिचार्ज मारलेलं संपलं असेल, तर मग त्या रुग्णाने का त्याचा मृत्यू होणारच. ही साधी गोष्ट जर या शासनाला आणि संबंधित मंत्री महोदयांना माहीत नसेल नसेल तर ते दुर्दैव आहे. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता बघा, आता कमीत कमी दहा ते बारा हजार रुपयाचे डिपॉझिट भरून घेणार. एक वर्षभरापूर्वी काही लोकांकडून दोन दोन हजार डिपॉझिट एम एस सी बीने घेतले आहे जुन्या मीटरसाठी, पण आता दहा ते बारा हजार रुपये वाढून घेणार आणि तीन पटीने बिलं येणार आम्हाला. हे महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य लोकांना तुमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हे कळायला पाहिजे की ही बिलं आता समजा आम्हाला आठशे रुपये किंवा हजार रुपये बिल येत असेल तर ते पटकन अडीच तीन हजार रुपयापर्यंत बिल होऊ शकतात. मग सर्वसामान्यांसाठी जर सरकार जर असा न्याय करत असेल तर हे दुर्दैव आहे आणि हे हा विषय माझ्या मते खूप चुकीच्या पद्धतीने गेलेला आहे. आता बघा, हॉटेलवाले आहेत, त्यांच्या फ्रीजमध्ये मासे असतात, आणखीन काहीतरी त्यांचे वस्तू असतात, एखाद्या वेळी त्यांच्याकडे पैसे नसतील किंवा त्यांनी मारलं नसेल बिल, तर हे मारलं नाही, कार्ड मा भरलं नसेल, तर त्या पद्धतीत त्यांचे ते मासे म्हणा काय म्हणा, असं करोडो रुपयांची प्रत्येक एका एका शहरात करोडो रुपयांची हानी होणार आहे. त्याचप्रमाणे आता जी बघा कर्मचारी आहेत, आता जे आता बिलिंग घेण्यासाठी जी मुलं फिरतात, सिंधुदुर्ग जिल्ह्याचाच विषय विषय घेतला तर हजारात जवळजवळ मुलं आहेत. मग ते एकतर आम्हाला नोकरी शासनाकडून मिळत नाही, परराज्यात आम्हाला तिकडे जाऊन भीक मागावी लागते दुसऱ्याकडे, आणि ते तर तिकडे शिव्या देतात, शिव्या शाप देतात. अशा परिस्थितीत जर ही ही मुलं, हजारो मुलं जर आज बेकार झाली तर त्यांच्या घरातली आता आशेवर आहेत ती मुलं, त्यावेळी ज्यावेळी त्यांना नोकरीची संधी होती त्यावेळी त्यांनी सोडली आणि बिलं गोळा करून त्यांनी कसा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. असे बरेचसे मुद्दे आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे आधी मी पहिल्यांदाच सांगेन, शासनाचा निधी आम्ही कुठेतरी क कर्जबाजारी होऊन कोणतरी करेल तरी पण नुकसानच आहे. शासनाचा निधी योग्य पद्धती योग्य वेळेत येत नाही, त्यामुळे शासकीय कार्यालय म्हणा ते आम्हाला सर्व उदाहरण देणार, कुठे तलाठी कार्यालयात गेला, ग्रामपंचायत गेला, आमच्याकडे बाबा प्रीपेड कार्ड आमचं रिचार्ज संपलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आज येऊ नका, परवा या. आता लाडकी बहिणीसारखी योजना आहे, लोकांचे काही कागदपत्र आहेत अजूनही पूर्ण करायचे, सगळ्या योजना आहेत. मग शासनाने या बाबतीत मी असं म्हणेन की आम्ही सिंधुदुर्गवासियांनी सन्माननीय संपतराव देसाई साहेब, जे माणूस आपल्या ह्या वयात बिचारे सहा वेळा या आमच्या जिल्ह्यात आले, काही संबंध नाही त्यांचा, फक्त लोकांची सर्वसामान्य माणसाची लूटमार होणार, संपूर्ण महाराष्ट्रात जो त्याने आता एक वणवा पेटवलेला आहे, त्या दृष्टीने त्यांचे मी जिल्ह्याच्या वतीने आणि सावंतवाडी विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार मानेन. कारण एवढा माणूस तो उठून सकाळी आठ नऊ वाजता इकडे हजर असतो. तेव्हा प्रत्येक आता आम्ही गाड्या बिड्या काय आमच्याकडे व्यवस्था काय होणार नाही, प्रत्येक ग्राहकाने समजायला पाहिजे आपल्या उद्या टांगती तलवार आहे आणि त्या तलवारीला जर आप आपण कुठेतरी बाजूला करायला पाहिजे तर प्रत्येकाने आपापली गाडी किंवा आपापले स्वतःची एस टीचा प्रवास किंवा महिलांना आता अर्ध तिकीट आहे त्याने यायला पाहिजे. कारण ज्या ठिकाणी तिकडे जर हा रोष कायमस्वरूपी शासनाने शासनाजवळ ठेवला आहे, नाही तर उद्या सकाळी कोण म्हणेल बाबा हा एक असा मोर्चा आहे तुम्ही कुठे जाऊ नका. प्रत्येकाने यात सहभागी व्हायला पाहिजे. आमचा कुठल्या शासनाच्या विरोधात किंवा कुठल्या पक्षाचा यात काय संबंध नाही. सर्व सामाजिक संस्था कोण असतील बरोबर त्याने सगळ्यांनी एकत्रित येऊन हे सगळं सन्माननीय देसाई साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा जो मोर्चा दहा तारीखला ठेवलेला आहे याची पत्रकार बांधवांना विनंती करेन, प्रत्येक तळागाळात ही तुमची बातमी गेली पाहिजे आणि सर्वांनी या मोर्चाला यावं ही माझी कळकळीची आणि नर्व नम्र विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.